शालेय शिक्षणात ब्राह्मणी वाङ्मय आणि मनुस्मृती यांचा समावेश करण्याबाबत शासनाने एक मसुदा प्रसिद्ध केला आहे. या विरोधात आज कोल्हापुरातील पुरोगामीने एकत्रित येऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यात ते म्हणतात, महोदय, शालेय अभ्यासक्रमाचा मसुदा शासनातर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. त्याबद्दलच्या काही त्रुटी असतील, सूचना असतील तर 3 तारखेपर्यंत शासनाकडे जमा कराव्यात, असेही त्यात म्हटले आहे. या मसुद्यामध्ये अनेक बाबी घटनाविरोधी आहेत. आपली घटना
धर्मनिरपेक्ष आहे, पण या मसुद्यामध्ये ब्राह्मणी धर्मामधील काही गोष्टी विद्यार्थ्यांना शिकवण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. ही पूर्णपणे घटनाद्रोही कृती आहे. मनुस्मृती हा ग्रंथ स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र यांना माणुसकीचे अधिकार नाकारणार आहे. तसेच हा ग्रंथ चातुर्वर्ण्याचा पुरस्कार करत आहे. ब्राह्मणांनी ब्राह्मणांच्या हितासाठी इतरांच्या डोक्यात घालण्यासाठी तयार केलेला दगड म्हणजे मनुस्मृती होय. हा ग्रंथ जाळण्याच्या लायकीचा आहे, असे महात्मा फुलेंनी लिहून ठेवले आणि त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा ग्रंथ प्रत्यक्षात जाळला आणि त्यांच्या विचारांची अंमलबजावणीसुद्धा केली. हा इतिहास माहीत नसणारे अधिकारी शासनामध्ये वरच्या पदावर कसे बसले आहेत? शासकीय अधिकाऱ्यांना भारतीय घटनेचा अभ्यास सक्तीचा करण्यात यावा. ज्या अधिकाऱ्यांनी अशा तऱ्हेने घटनाविरोधी विचार शिक्षणात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावर शासनाने कारवाई करावी. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती, भगवद्गीता, मनाचे श्लोक आणि रामायण महाभारत यातील माहिती घालण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. अशा प्रकारच्या ब्राह्मणी धार्मिक ग्रंथाचा समावेश शिक्षण क्षेत्रात अजिबात करता कामा नये, याची आपण नोंद घ्यावी. वरील मसुदा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सहीने प्रसिद्ध झालेला आहे. या मंत्र्यांनी भारतीय घटनेची शपथ घेतलेली असताना अशा तऱ्हेचे कृत्य हे घटनाद्रोही आहे. त्यांची ताबडतोब हकालपट्टी करण्यात यावी, अशी आम्ही मागणी करत आहोत. कळावे आपले विश्वासू कोल्हापूरमधील पुरोगामी विचारांचे कार्यकर्ते. मागण्या मान्य होईपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहील, याची शासनाने दखल घ्यावी.
कोल्हापूरकरांनी 3 मागण्या केलेल्या आहेत. पहिला म्हणजे हा ब्राह्मणी मसुदा रद्द करावा, दुसरं हा ब्राह्मणी मसुदा सुचवणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी आणि तिसरं मंत्री दीपक केसरकर जे ब्राह्मणी विचारानं भारावलेले आहेत त्यांची हकालपट्टी करावी. या मागण्यासाठी आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे.